Audio Jungle.
डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या एकवीस जागांसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू झाली. दुपारपर्यंत मोठ्या संख्येने मतदार आपापल्या स्वतःच्या वाहनातून येत मतदान केंद्रावर रांगांमध्ये उभे राहून मतदान करताना दिसून येत होते. कारखान्याच्या वेगवेगळ्या गटांच्या मतदान केंद्रात मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. तीन वर्ष तनपुरे साखर कारखाना बंद अवस्थेत होता. कारखाना चालू होईल आणि शेतकरी राजाच्या चेहऱ्यावर हसू येईल व राहुरी तालुक्याची बाजारपेठ फुलेल अशी स्वप्न डोळ्यात घेऊन मतदारांनी मतदान केलं. कारखान्याचे मोठ्या प्रमाणात देणे आहेत, त्यामुळे कारखाना सुरू करण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. आता संचालक मंडळाच्या एकवीस जागांसाठी मतदान होत आहे. संचालक मंडळ निवडणुकीस बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवा मंडळ, युवा नेता राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी विकास मंडळ तर अमृत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना बचाव कृती समितीचे पॅनल अशी तिरंगी लढत होतोय होत आहे. दुपारपर्यंत एकोणसाठ एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत प्राथमिक मतदान झाल्याचं प्राथमिक माहिती समजली. उद्या राहुरी कॉलेज येथे मतमोजणी होणार असून सर्वांचं लक्ष मतमोजणीकडे लागलेलं आहे. दीपक साळवेसह NEWS fourteen Rahuri.
Audio Jungle.